Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. जागृती नवरात्र महोत्सव मंडळ शाहीर वस्ती शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त सर्व देवी भक्तांच्या वतीने महाआरती करण्यात आली. मुळात शारदीय नवरात्र महोत्सव हे सण खूप उत्सवी असतो. सांगायचं झालं तर माता महिषा हा नावाचा राक्षसाचा वध केली म्हणून विजयादशमी हा सण मोठ्या उत्सवाने साजरा करतात. त्यानिमित्ताने देवीची महाआरती करण्यात आली. जागृती मातेचे भव्य मिरवणूक व लेझिम सोलापूरमध्ये एकमेवा ताफा असतो, पण यंदा पण कोरोनाचा सावट असल्या कारणाने 2 वर्ष झाली ही मिरवणूक खंडित पडली. पण यंदा मात्र मिरवणूक खंडित असली तरी महाआरती व 5 पुरोहितांच्या मंत्रघोषात मोठ्या उत्सवाने व जल्लोषमय वातावरणात शाहीर वस्तीतील तमाम भक्तांच्या वतीने करण्यात आली. विशेष करून जागृती मंडळ ट्रस्टीचे पदाधिकारी अध्यक्ष विश्वनाथ आमाने, उपाध्यक्ष संतोष शेटे व माजी सभागृह नेते तथा नगरसेवक संजय कोळी, माननीय नगरसेवक बाळू पाटील, माननीय नगरसेवक राजू भिंगारे व सिद्धू गुब्याडकर, राजू गायकवाड आदी उपस्थित होते.
थोडंसं गाडी पुढे घ्यायचं, थोडंसं साईडला. दीदी इकडे. थोडंसं गाड्यासाठी रस्ता सोडा. साईडला उभं राहा जरा. लेडीज सगळ्यांना विनंती आहे, या साईडला या. सोडा. माता भगिनींना विनंती आहे, थोडंसं आतल्या साईडला सरकून उभं राहायचंय. गाड्यांसाठी रस्ता मोकळा करून द्यायचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.